तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे साबुदाणा खिचडी. तर ही मित्रांनो साबुदाणा खिचडी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज आम्ही बनवणार आहोत येथे चुलीवरतीच खिचडी. तर मित्रांनो, ही खिचडी बनवण्याआधी आपल्याला तर पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा भिजत टाकायचा आहे. तर मित्रांनो पहा, हा मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा अर्धा किलो साबुदाणा एका पातेल्यामध्ये आता आम्ही भिजत टाकणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये साबुदाणा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी मित्रांनो आपल्याला थोडंच पाणी टाकायचं आहे. तर आपण जेवढा साबुदाणा टाकलेला आहे तर तेवढाच आपल्याला पाणी पण टाकायचं आहे. साबुदाण्याबरोबरच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मित्रांनो, हा साबुदाणा आपल्याला आदल्या दिवशीच भिजत टाकायचा आहे, म्हणजे 12 तासानंतर हा साबुदाणा एकदम सुका तयार होतो भिजून. तर पहा मित्रांनो, आता 12 तास झालेले आहे. तर हा साबुदाणा आम्ही रात्रीत भिजत टाकला होता. तर आता एकदम भिजून मऊ झालेला आहे. तर पाणी एकदम परफेक्ट टाकलं होतं. तर साबुदाण्याबरोबरच आम्ही पाणी टाकलं होतं त्यामध्ये. तर आता हा साबुदाणा भिजलेला आहे, पाहू शकता खूप मऊ झालेला आहे. आणि आता लगेच आपल्याला खिचडी बनवायची आहे. तर येथे चुलीवरती आज बनवणार आहोत आम्ही खिचडी. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर शेंगदाणे आता लगेच भाजून घेणार आहोत चुलीवरती. तर आता कढईमध्ये आधी शेंगदाणे भाजून घेऊ. तर पहा, एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता शेंगदाणे भाजलेले आहेत. तर लालसर असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आम्ही. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची. तर पहा, आम्ही हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही हिरवी मिरची आता या खलबत्त्यामध्येच आम्ही कुटून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला खिचडीसाठी हिरवी मिरचीच वापरायची आहे. तर हिरवी मिरची वापरल्याने चांगली चवदार खिचडी तयार होते. तर आता शेंगदाणा गार होईपर्यंत आपण एवढी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता त्या या खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेणार आहोत आम्ही. तर आता शेंगदाणे गार झालेले आहेत आणि आता चोळून झालेले आहेत. तर टरफलं काढून झालेले आहेत शेंगदाण्याचे आणि मिरची आता बारीक करून झालेले आहे खलबत्त्यामध्येच. आणि आता आम्ही मिरचीमध्ये शेंगदाणे पण बारीक करून घेणार आहोत, म्हणजे मिरचीमध्ये शेंगदाणे हे चांगले मिक्स होतील. तर आता हे सगळे शेंगदाणे आम्ही कुटून घेणार आहोत.
तर आता शेंगदाणे आणि मिरची एकत्रच आम्ही बारीक कुटून घेतलेले आहे. तर हे शेंगदाणे आम्ही थोडे मोठालेच ठेवलेले आहे, तर जास्त बारीक नाही केलेले. आणि मिरची आता शेंगदाण्यामध्ये चांगले मिक्स झालेले आहे. आणि मित्रांनो, यासाठी आपल्याला बटाटे पण लागणार आहेत. तर हे आम्ही बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. हे आम्ही आधीच उकडून घेतलेले आहेत आणि ते आता सोलून थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता थोडेफार हे बटाटे आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर हाताने असे फोडायचे आहेत. तर आता हे सगळं झाल्यानंतर मग काय करायचं आहे, तर आपल्याला आता खिचडी गरम करायची आहे. तर यासाठी आधी कढई ठेवलेले आहे. तर या कढईमध्ये आता तेल टाकायचं आहे गरम करण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला खिचडीसाठी थोडं जास्त तेल वापरायचं आहे, म्हणजे खिचडी एकदम मोकळी तयार होते. तर आता तेल तापलेलं आहे आणि यामध्ये आता आधी टाकायचं आहे शेंगदाणे आणि मिरची. तर हे आपल्याला आधी तळून घ्यायचं आहे. तर मिरची चांगली तळून घ्यायची आहे तेलामध्ये. तर आता शेंगदाणे आणि मिरची तळून झालेले आहे. तर यामध्ये आता आम्ही साबुदाणा टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि आता हलवून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता यामध्ये टाकायचे आहेत बटाटे. तर यामध्ये आता लगेच टाकायचं आहे बारीक मीठ. तर एवढं बारीक मीठ घेतलेलं आहे. तर पहा, आता 8 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि खिचडी आता तयार झालेली आहे. तर पहा, एकदम मऊ आणि सुकी तयार झालेली आहे आता.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने खिचडी बनवलेली आहे.